खर तर पोलीस प्रशासन असल किंवा महसूल प्रशासन असल यांना हे उशिरा सुचलेलं शहानपण म्हणावं लागेल हे एक वर्षापूर्वीच यांच्या मुसक्या आवळायला पाहिजे होत्या आणि खरं तर यांची फक्त चार जिल्ह्यातून हद्दपारी केली यांना उचलून जेलमध्ये टाकलं पाहिजे यांच्यावर तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे आहेत आणि फक्त हे नऊ लोक नाहीत असे शेकडो लोक आहेत आणि त्यांचा मुख्य आका आंतरवाली सराटीत बसलेला असतो तर त्या मुख्य आकाच्या मोठ्या आकाच्या मुसक्या आवळल्या पाहिजे कारण मोठा आका जर जेलमध्ये टाकल्याशिवाय त्या सर्व त्यांचे गावगुंड असतील मटक्यावाले गुटक्यावाले दारूवाले ह्या वाळूवाले ह्या सगळ्या गोष्टी बंद होणार नाहीत आणि जोपर्यंत बंद होत नाहीत तोपर्यंत या राज्यामध्ये राज्य अस्थिर करण्याचं काम जारांगी नावाचा बालीस माणूस करत राहणार आहे कारण ह्या वाळूवाल्याच्या मटक्यावाल्याच्या घुटक्यावाल्याच्या दारूवाल्याच्या रसदीवर जारांगीचं चा आंदोलन चालतं खरं तर जारांगीकडं माणसं राहिलेली नाहीत परंतु जरांगे यांच्या पैशाच्या जीवावर भाड्यानी लोक गाड्या लावून रोज रोजंदारीनं लोक आणून त्या उपोषण असेल अशा कार्यक्रमाला बोलून त्या कार्यक्रमाला गर्दी करण्याचा प्रयत्न करतो परंतु त्याचे जे सहकारी असतील त्याचे जे गावगुंड असतील यांना राज्य सरकारनं पोचण्याचं काम बंद करावं त्यांच्या सर्वांच्या मुसक्या आवळाव्यात खरंतर फक्त जालना जिल्ह्यात त्याचे सहकारी नाहीत बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचे गुंड आहेत ते सुद्धा जरांगीच्या आंदोलनाला रसद पुरवण्याचं काम करतात या सर्वांच्या मुसक्यावरून खरं तर यांच्या आवळण्यापेक्षा जरांगेच्याच मुसक्या आवळल्या पाहिजे कारण त्यांचा सर्वांचा मुख्य आकार जरांगे आहे आणि जरांगेच्या मुसक्या आवळ्यावर हे सगळ्या गोष्टी बंद होतील असं मला वाटतं